जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज प्रभू रामचंद्राच्या राम नवमीच्या निमित्तानं या रामाच्या वास्तूमध्ये आपण सर्वजण शिरूर लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करून दौऱ्याला सुरुवात करत आहे. आणि या दौऱ्यात माझ्यासोबत उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय अतुलजी बेनके, या तालुक्याच्या ताई रणरागिणी आमच्या भगिनी आशाताई बुचके, पांडुरंगजी पवार, अरुणराव गिरे, संतोष नाना खैरे आणि सर्व सन्माननीय, आता मी नावं घेत नाही, बराचसा उशीर झाला. मित्र, ही निवडणूक लोकसभेची आहे. ही निवडणूक आपल्या सगळ्यांना माहिती आहे, देशाची निवडणूक आहे, देशाच्या प्रतिष्ठेची निवडणूक आहे. आणि गेल्या दहा वर्षामध्ये देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलेल्या कार्याचा पावती देण्याचं ही निवडणूक आहे. आज निवडणुकीचा प्रचार होत असताना मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे, ही निवडणूक गावकीची भावकीची नाही. गावांना बैठका घेऊन त्याचा निर्णय घेण्याची निवडणूक नाही. ही निवडणूक देशामध्ये काय होणार आहे, गेल्या येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपली अर्थव्यवस्था कशी असणार आहे, की ते येत्या पाच वर्षामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली ही आपली इकॉनॉमीच्या माध्यमातून आपण देशापुढं जगापुढं काय ठेवणार आहोत हे ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि एकंदरीत जर पाहिलं तर आपल्या या सगळ्या निवडणुकीच्या वातावरणामधून कोणालाही जरी विचारलं की उद्याचे ह्या देशाचे पंतप्रधान कोण आहे, साध्यातला साधा माणूस, अगदी शेतावरच्या बांधातला माणूस हे नक्की सांगेल, ठासून सांगेल की उद्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच होणार. हे सांगायला मला मोदीची गरज नाही, कारण मला एक गोष्ट मी समजतो, मी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पण व्यापार करत असतो, बाहेर व्यापाराच्या निमित्तानं परदेशात जात असतो, पण गेल्या दहा वर्षामध्ये भारताला जी रिकग्निशन, जी ओळख, जी प्रतिष्ठा मोदीजींच्या नेतृत्वाखाली मिळाली ती खरं म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आशिया खंडातले असे काही देश आहेत की पूर्वी पंधरा वीस वर्षापूर्वी त्या ठिकाणी दुकानावर पाटी लिहिली जायची, इंडियन्स आर not allowed, भारतीयांना त्या दुकानांमध्ये प्रवेश नसायचा, कारण आपण खरेदी करण्याची क्षमता नव्हती. पण आज त्या दुकानांमध्ये, त्याच बाजारपेठांमध्ये भारतीयांसाठी पायघड्या घातल्या जातात. हे फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींचं.
अर्थव्यवस्था बघा, जगाच्या अर्थव्यवस्था म्हणजे आपल्या आजूबाजूच्या अर्थ जगाच्या देशांच्या अर्थव्यवस्था बघा, आपली अर्थव्यवस्था आज दिवसेंदिवस वर प्रगती करत चालली आहे आणि दुसऱ्या बाजूला आपल्याशी सामना करणारा पाकिस्तान आज त्यांचे दोन वेळचं जेवण जेवायचे सुद्धा वांदे झाले. अशा प्रकारची अर्थव्यवस्था त्यांना टेकवता आली नाही. श्रीलंका दिवाळखोरीतून बाहेर काढण्याचं काम तिथं खूप मोठं यादवी माजली होती आणि त्या देशाला अर्थसंकटातून बाहेर काढण्याचं काम फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीजींनी त्या देशाला मदत केली म्हणून केली. आज दबदबा आहे आपल्या देशाचा आणि अशा वेळेला पंतप्रधान जर नरेंद्र मोदी होणार असेल, सरकार जर नरेंद्र मोदीजींचं होणार असेल, तर मग आपला इथला खासदार पण नरेंद्र मोदीजींच्याच विचारात असावा. नाहीतर काय होईल, गेले पाच वर्ष आपण सत्तेतला खासदार निवडून दिला नाही, विरोधी पक्षातला खासदार होता आणि त्याच्यानंतर काय फळ हाताला येतं? बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी. काही काम नसतं, परंतु फक्त बोलण्यासाठी त्याचा वापर केला जातो. त्याला लोक बळी पडू नये आणि ह्या मतदारसंघ पुन्हा पाच वर्ष मागं जाऊ नये ही आपल्या सगळ्यांना मला विनंती करायची. मी कोणावर टीका करण्यासाठी आलो नाही, पण तुम्ही मला पाहिले गेले पाच वर्ष सत्ता नाही, पद नाही, मी जनतेमध्ये राहिलो, जनतेमध्ये फिरलोय. आता नवीन समीकरण ह्या प्रचाराच्या निमित्तानं समोरच्याने मांडायला सुरुवात केली की खासदारांनी गावात यायचंच नसतं, त्यांनी दिल्लीतच थांबायचं असतं, लोकांच्या अडीअडचणीला जायचंच नाही. ते नागरिक शास्त्रामध्ये असं नसतं म्हणजे खासदारांनी गावामध्ये फिरायचं, गल्लोगल्ली फिरायचं. ते आपल्याला कोणाला पटतं का? कारण आपण सर्वसामान्य माणसं आहे. आपण एखाद्याला निवडून देतो, आपल्याला वाटतं ह्या माणसाने आपले काही कामं करावे, आमच्या अडचणीला यावं. कधी कधी एखाद्याचा ट्रान्सफॉर्मर जळाला, त्याला लोक सैरावर होतात, शेतकरी बांध त्यांच्या शेताला पाणी नाही, लाईट नाही, कारण ट्रान्सफॉर्मर जळाला. अशा वेळेला आपण सगळेजण, कधी आमदार, कधी खासदार, कधी आशाताई, कधी मी आमच्या पाठीमागे लागतो. कामं जर झाली नाही तर खासदारांकडे धावा घेतो. मग अशा वेळेला खासदारांनी म्हणायचं नाही रे बाबा, त्या नागरिक शास्त्रात असं लिहिलेलं नाहीये, नागरिक शास्त्रात खासदारांनी कामच करायचे नसतात, फक्त भाषणं करायचे असतात असं लिहिलेलं, त्यामुळे मला माफ कर, मी कर काय करणार नाही, असं करून चालत नाही. म्हणून मी आपल्याला सांगतो, पाच वर्ष तुमच्या समोर मी राहिलो, गावागावामध्ये निधी वाटलाय. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील आणि सन्माननीय अजितदादा पवार असतील, त्या तिघांच्या सरकारच्या माध्यमातून गेल्या दीड वर्षात जवळजवळ बाराशे कोटी रुपयाचा निधी मला दिला, ती ताकद मला दिली. आणि या रुरल मतदारसंघामध्ये जवळजवळ साडेचारशे गावांमध्ये मी निधी टाकू शकतो. हे खासदार नसतानाची गोष्ट आहे. उद्या मला केंद्रात गेल्यानंतर जी जुनी कामं जी प्रलंबित राहिली आहे, मग चाकणची ट्रॅफिकची समस्या असेल, तळेगाव चाकण शिक्रापूरचा रस्ता असेल, नगर रोडची ट्रॅफिक असेल, या सगळ्यासाठी मला कमीत कमी वीस ते पंचवीस हजार कोटी रुपयाचा निधी लागणार. पुणे नाशिक रेल्वे पूर्ण करण्यासाठी आजच्या आज पुणे नाशिक रेल्वेची किंमत पंचवीस हजार कोटी झाली, चोवीस हजार पाचशे कोटी रुपये. त्यांच्या अहवालात ते म्हणतात की तेरा सोळा हजार कोटी, पण ऍक्च्युअली लागणार आहे पंचवीस हजार. मला सांगा, पन्नास हजार कोटी रुपये जर आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाला हवे असतील तर तिथं सत्तेतलाच आणि काम करणारा, लोकांसाठी उपलब्ध राहणारा, प्रकल्पासाठी खेचून पैसे आणणाराच खासदार पाहिजे. म्हणून मला आपल्याला विनंती करायची, मला मी मला खूप काही मोठं व्हायचंय, मला परत खासदारकी व्हायची, याच्यापेक्षा ह्या मतदारसंघातल्या जनतेनं मला भरपूर दिलं. पंधरा वर्ष अक्षरशः मला जीव लावलाय, लोकांनी आशीर्वाद दिले, त्या आशीर्वादाच्या जीवावर मी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा खासदार झालो. पराभव झाला, त्यांना पाच सहा लाख तीस हजार मतं पडली, मला पाच लाख सत्याहत्तर हजार पडले. मी तो पराभव मानत नाही. दुसऱ्या दिवसापासून मी कामाला लागलोय. फक्त एकच की ज्या लोकांनी मला सहा लाख लोकांनी मला आशीर्वाद दिले त्यांना मी वाऱ्यावर का सोडू, त्यांच्यासाठी काम करत राहू. मग आदिवासी भागामध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळ सगळ्या ठिकाणी गेलो. कुणाचं घर जळालं, कुणाचं घर उद्ध्वस्त झालं, कुणाचं काय झालं, जनावर मेली, अशा ठिकाणी मी स्वतः माझ्या खिशातले पैसे खर्च करून लोकांना मदत करत आलोय. आणि ह्या पुढं, कारण माझी बांधिलकी आहे लोकांशी. मी नुसते लोकसभेमध्ये भाषण करून थांबलो नाहीये, माझं जाहीर आव्हान आहे. आपल्या ह्या पुणे जिल्ह्यातून सर्वाधिक जास्त भाषणं मी माझ्या काळात केली आहे, म्हणजे दोन हजार चौदा दोन हजार नऊ पाच वर्ष आपण कम्पेअर करा, माझी बावन्न भाषणं, त्यांची सत्तावीस भाषणं. माझे शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये आठ प्रश्न, त्यांचे दोनच प्रश्न. माझ्या बैलगाड्याच्या संदर्भामध्ये सहा प्रश्न आहेत, दोन वेळा माझी बिलं मांडलेली आहेत, त्यांनी एकदाही बिल मांडलेलं नाही, दोनच भाषणं केलेली आहेत. पण मला तसं पटवून देता येत नाही, मी नाटकी ढंगामध्ये बोलू शकत नाही, पण सर्वसामान्य तुमच्या आमच्या गोरगरिबांसारखं प्रश्न मांडले आणि त्या प्रश्नाला वाचा फोडण्याकरता काम केलं. म्हणून मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची, गेल्या वेळेला संतोष नाना असेल, आशाताई असतील आणि सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगावकरांनी मला गावचा उमेदवार असून सुद्धा खूप मोठा न्याय दिला. यावेळेला मला अपेक्षा आहे त्यावेळेला जास्तीत जास्त आघाडी नारायणगाव शहर आणि परिसरामधून मिळेल, मला अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.